तर नमस्कार मंडळी, मी आशिष मांडवकर पुन्हा एकदा स्वागत करतो गोष्ट व्यवसायाची या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण अशा एका नैसर्गिक झाडाबद्दल बोलणार आहोत जे की गावरान कुक्कुटपालनात एक महत्त्वाची भूमिका बजावते आणि ते म्हणजे शेवग्याचं झाड. शेवगा फक्त आपल्यासाठीच पौष्टिक नव्हे तर आपल्या कुक्कुटपालनातील कोंबड्यांसाठी देखील एक अमूल्य पोषण स्रोत आहे. त्याच्या पानांपासून, शेंगांपासून आणि फांद्या सालांपासून अनेक फायदे मिळतात. या झाडांचा योग्य वापर केल्यास आपण कोंबड्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवू शकतो, नैसर्गिक खुराक देऊ शकतो आणि त्यासोबतच आपल्या उत्पादन खर्चातही घट करू शकतो. तर चला मग पाहूयात शेवग्याचे नेमके कोणते फायदे आपल्या गावरान कुक्कुटपालनात होतात. शेवग्याचे झाडे झपाट्याने वाढते आणि त्याची पाने दाट असल्यामुळे कोंबड्यांना उन्हापासून सावलीही मिळते आणि थंडीच्या दिवसात उबही मिळते. शेवग्याच्या पानांमध्ये नैसर्गिक अँटीबायोटिक गुणधर्म असतात, त्यामुळे कोंबड्यांना रोगांपासून नैसर्गिक संरक्षण मिळते आणि हवेतील जीवाणू आणि संक्रमण रोखण्यासाठी शेवग्याचा उपयोग केला जातो. शेवग्याच्या झाडांची पानं, शेंगा आणि खोड हे सर्व सेंद्रिय खत म्हणून वापरता येतात, त्यामुळे झाडांचा टाकाऊ भाग देखील फायदेशीर ठरतो. शेवगा कमी पाण्यातही झपाट्याने वाढतो, त्यामुळे कमी खर्चात चांगला फायदा मिळतो. शेवग्याचे झाडे प्रदूषण शोषून घेतात आणि परिसरात ताजेतवाने हवामान ठेवते, त्यामुळे कोंबड्यांनाही आरोग्यदायी वातावरण तयार होते. गावरान कुक्कुटपालनात शेवग्याच्या झाडाचा वापर केल्यास खर्चात बचत होते, आरोग्य सुधारते आणि उत्पादनात वाढ होते. म्हणूनच गावरान कुक्कुटपालनात शेवग्याचे झाडे सुवर्ण झाड म्हणून मानलं जातं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा. तुमचे जे काही प्रतिक्रिया आणि प्रश्न असतील ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर तुम्ही अजूनही गोष्ट व्यवसायाची या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवण्यास प्रेरणादायी ठरतो. धन्यवाद.